मित्रांनो, आम्ही आणली कोळंबी. तर चुकून आहे ना कोळंबीमध्ये मी अगोदरच अद्रक, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट टाकून घेतली आहे. ते आता छान लावून घेते या कोळंबीला. इकडे मी एक कांदा कापून घेतलाय आणि एक टॅमॅटो कापून घेतलाय. कांदा, टॅमॅटो आणि कोळंबी, जास्त काही साहित्य नाही, अगदी कमी साहित्यामध्ये कोळंबीचं झणझणीत थपथपीत बनवतीये. तेल टाकते. तेल छान तापलं ना की आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकते, चवीनुसार घरगुती मसाला. मसाला मी या कोळंबीमध्ये टाकते. याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, पुदिना आणि थोडंसं तेल टाकलं होतं मी. आता जो टॅमॅटो घेतला होता कापून तो टॅमॅटो टाकते. मसाला आहे ना एक पाच मिनिटं मंद आचेवर ठेवून देते. बघा पाच मिनिटं झालेली आहे. आता जी मी कोळंबी घेतली आहे ना ती कोळंबी मी याच्यात टाकते. आणि आता आहे ना ह्या कोळंबीला पाच ते सात मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. बघा पाच ते दहा मिनिटं आपली सात मिनिटं झालेली आहेत. कोळंबीला किती छान पाणीसुद्धा सुटलेलं आहे. एक दोन मिनिटं ठेवून गॅस बंद करते.
मित्रांनो, थोड थोड्या साहित्यात आणि कमी वेळात बनवलेली ही थपथपीत कोलंबीची Recipe. ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.